Kunal Kamra याने पुन्हा एकदा एक नवीन पोस्ट लिहिलेली आहे आणि या लिहिलेली पोस्ट ही सध्या मोठ्या प्रमाणावर चांगलीच व्हायरल आहे किंवा चर्चेत आलेली आहे. प्रसिद्ध कॉमेडियन कुणाल कामरा याने उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्यावर एक गाणं रचलं होतं आणि त्या गाण्याचा व्हिडिओ देखील बनवला होता. त्या गाण्यामध्ये त्याने एकनाथ शिंदे यांचं नाव कुठंच घेतलेलं नाही, पण त्या गाण्यात गद्दार असा उल्लेख मात्र आवर्जून केला आहे. तसंच त्या गाण्यात त्याने जे काही वर्णन केलं आहे ते एकनाथ शिंदे यांचंच होतं, हे अगदी शाळेतील लहान मुलालाही समजेल असंच होतं. आणि त्यावरून एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेचे शिवसैनिक हे प्रचंड आक्रमक झालेले पाहायला मिळाले. यावरून राज्यात राजकारण चांगलंच रंगलं. आता पुन्हा कुणाल कामरा याची नवीन पोस्ट ही चर्चेत आलेली आहे. कुणाल कामरा याने जे काही विडंबनात्मक गाणं रचलं होतं ते गाणं रचल्यानंतर कुणाल कामरा याने ज्या हॉटेलमध्ये या गाण्याचा शो केला होता किंवा जिथे हे गाणं शूट केलं होतं तिथे जाऊन तोडफोड करण्यात आली. त्यानंतर कुणाल कामरा याच्या विरोधामध्ये अनेक तक्रारी देखील दाखल करण्यात आल्या. ह्या सगळ्या घटना घडत असताना राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी सुद्धा कुणाल कामरा याने केलेलं वक्तव्य योग्य नाही असं म्हणत कडक कारवाईचा इशारा दिला होता. विधानसभा अधिवेशनात देखील कुणाल कामरा याचा विषय हा प्रचंड गाजला. या सगळ्या घडामोडींदरम्यान उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेने मात्र कुणाल कामराला अभिव्यक्ती स्वातंत्र्य नाहीये का असा सवाल करत कुणाल कामराला आपला एक प्रकारे पाठिंबाच दाखवलेला आहे किंवा पाठिंबा दिलेला आहे. त्यावरून सुद्धा सत्ताधारी आणि विरोधक हे एकमेकांसमोर उभं राहिल्याचं पाहायला मिळालं. आता कुणाल कामराला पोलिसांनी दोनदा समन्स बजावला, मात्र कुणाल कामरा चौकशीसाठी पोलिसांसमोर हजर राहिलेला नाही. कुणाल कामरा याने एक पोस्ट लिहिलेली आहे. लोकशाही पद्धतीने एखाद्या कलाकाराची हत्या कशी करायची याबाबत ही पोस्ट आहे. या पोस्टमध्ये कुणाल कामरा याने नेमकं काय लिहिलेलं आहे जाणून घेऊ या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी किशोर बलकवडे आणि आपण पाहतात विषयच वेगळा. कुणाल कामरा याची जी पोस्ट सध्या व्हायरल होत आहे या पोस्टमध्ये लोकशाही पद्धतीने एखाद्या कलाकाराची क्रमाक्रमाने टप्प्याटप्प्याने कशी हत्या करायची यात कुणाल कामराने काही मुद्दे लिहिलेले आहेत. यातील पहिला मुद्दा कोणता आहे ते पाहू. तर कुणाल कामरा लिहितो की आपला राग अशा पद्धतीने आणि इतका प्रचंड व्यक्त करायचा की त्या कलाकारासोबत काम करताना अनेक ब्रँड्सना अडचण निर्माण झाली पाहिजे.
यानंतर दुसऱ्या मुद्द्यात कुणाल कामरा लिहितो की त्यानंतर राग आणि निषेधाचं प्रमाण आणखीन वाढवायचं, जेणेकरून संस्थात्मक आणि व्यक्तिगत कार्यक्रम करण्याआधी कलाकाराला 10 वेळा विचार करावा लागला पाहिजे. तिसरा मुद्दा कुणाल कामरा असं लिहितो की संतापाचं आणि निषेधाचा आरडाओरडा करण्याचं प्रमाण हे प्रचंड प्रमाणात वाढवत जायचं, जेणेकरून मोठे हॉटेल्स, स्टुडिओ तुमचा कार्यक्रम घेण्याची रिस्क घ्यायला नको म्हणाले पाहिजे. चौथी गोष्ट कुणाल कामरा यांनी लिहिलेली आहे की संतापाला आता हिंसेचं रूप द्या, म्हणजे छोट्या छोट्या जागा, स्टुडिओ हे देखील त्यांच्या दहशतीने त्यांची दारं तुमच्यासाठी बंद करते. पाचवी गोष्ट कुणाल कामरा लिहितो की स्टँडअप कॉमेडीसाठी उपस्थित राहणारे जे काही प्रेक्षक आहेत त्यांना सुद्धा नोटीस, समन्स धाडा. असं केल्याने कलाकाराचा मंच हा एखाद्या क्राईम सीनसारखा होऊन जाईल. आणि हे सगळं केलं की कलाकाराकडे फक्त 2 पर्याय उरतात. यातील पहिला पर्याय म्हणजे आपला आत्मा विकायचा आणि सत्ताधारी किंवा जे कोण तुमचे विरोधक आहेत त्यांच्या हातातलं बाहुलं व्हायचं, किंवा दुसरा पर्याय शांत बसायचं. मी सांगतोय हे एखादं प्ले बुक नाही तर राजकीय हत्यार आहे, ज्यामुळे कलाकाराची लोकशाही पद्धतीने अगदी पद्धतशीर हत्या करता येते, अशी पोस्ट कुणाल कामरा याने लिहिलेली आहे. आता या पोस्टवरून राज्यात काय पडसाद उमटणार हे पाहणं देखील महत्त्वाचं असणार आहे. असेच रोजच्या रोज नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करून व्हिडिओला लाईक करायला विसरू नका.